नमस्कार मंडळी, तर मी Sunil Pedi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका मासेमारीच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आता संध्याकाळचे सात वाजलेत आणि चाललोय, डोल आहे, दोन डोल लावलेत त्याच पालवाला. बघूयात काय मला ते डोलीला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, रात्रीचा टाईम आहे, जेवढं शक्य होतं नक्की तुमच्यापर्यंत दाखवता प्रयत्न असेल माझा. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आज बघूया काय मला लागतं डोलीला. नवीन उदाहरण, नवीन उदाहरणामध्ये आता बघूया काय मला लागतं डोलीला. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर मंडळी, तो डोल आता पालाची सुरुवात केली ना, वारा सुद्धा बघा बेकार वारा सुटलाय. आता बघा बेकार वारा सुटलाय. आता मंडळी मावरा बघा लागले दिसते मावरा डोलीला. बघा मावरा दिसतंय मुंड्यामध्ये. बघूया आता काय मावरा आहे ते. बघा एक छोट्या साईजचा पापलेट आलाय, त्याला मावरा जास्त छोट्या साईजचेच पापलेट आपल्याला आलेले आहेत डोलीमध्ये. भरपूर प्रमाणात छोटे पापलेट आलेत. जेलीफिश पण बघा, जेलीफिश पण आपल्याला आलेले आहेत. पहिल्या डोलीमध्ये मावरा बघितला, आता दुसऱ्या डोलीमध्ये मावरा बघूया काय आहे. बघा आपल्या दुसऱ्या डोलीचा मावरा.
दुसऱ्या डोलीमध्ये बघा जास्त चावला झालाय, चावला याच्यामध्ये जास्त आहे बघा दुसऱ्या डोलीमध्ये. मावळा सॉर्टिंग करून झालाय बघा. जास्त ढोडर कोलबी जास्त दिसते. हे बघा अशाच प्रकारची कोलबी जास्त दिसते बघा मावळा. हे बघा आपल्या होते ते बोंबील, साईज छोटी आहे पण आमच्या ज्या नेरूल सुद्धा बोलतात तेच दिसत तुम्हाला. आणि इकडे मांदेली, मांदेली साईज बघा मोठी मोठी साईज आहे मांदेल्यांची. आणि इकडे धोडीरा कोलबी होती ती मोठ्या मोठ्या साईजची आपण फक्त काढली धोडीरा कोलबी. तर वाकटी, वाकटी पण बघा एक मोठ्या साईजची वाकटी आहे. आणि इकडे कोलबी बघा, आपल्या कोलबी कमी होती, जास्त ढोडेरा कोलबी जास्त होती. इकडे सुद्धा ढोडेरा कोलबी दिसते बघा. आता आपला मावरा होता.